आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अन्वर नाल्यात अज्ञात इसमाचा मृतदेह, पोलिसांची धाव, तपासाला सुरुवात. पारोळा रोड परिसर हादरला असून पाण्यात तरंगताना मृतदेह सापडल्यानं सर्वत्र एकच खळबळ. आरो ओळख पटवण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू. धुळे शहरातील पारोळा रोड परिसरात असलेल्या अन्वर नाल्यात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आल्यानं शनिवारी मोठी खळबळ उडाली. सकाळच्या सुमारास स्थानिक नागरिकांच्या ही बाब निदर्शनास येताच त्यांनी तत्काळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच तालुका पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवत तत्काळ पोहणाऱ्यांना पाचारण केलं. त्यांच्या मदतीनं मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आले. प्राथमिक पाहणीत मृत व्यक्तीची ओळख पटू शकली नसून तो पुरुष असल्याची माहिती समोर येते. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मृत्यू नेमका कशामुळे झाला, अपघात, आत्महत्या की घातपात याबाबत स्पष्टता आलेली नसून पोलीस सर्व बाजूंनी तपास करत आहेत. दरम्यान पोलीस याबद्दल परिसरातील नागरिकांकडून हरवलेल्या व्यक्तींबाबत माहिती घेतली जात असून मृताची ओळख पटवण्याचे प्रयत्न वेगानं सुरू आहेत. या घटनेमुळे पारोळा रोड परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं असल्याचं समजलंय. तसेच सदर घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.